अनोखं प्रेम भाग एकोणावीस. इकडे सुहानी रूममध्ये लावलेल्या शिवमच्या फोटोकडे पाहत होती. तिचे डोळे परत भरून आले होते. वारंवार शिवमचे ते कडवट शब्द तिला आठवत होते. मला वाटलं होतं की मी तुमच्या हृदयात जागा बनवली आहे, पण माझ्या प्रेमावर हा संशय का घेत आहात तुम्ही? माझ्यावर विनाकारण नाराज का आहात तुम्ही? ती म्हणाली आणि परत रडायला लागली. रडत रडतच ती आपली रूम आवरत होती. अचानक तिचा पाय कार्पेटमध्ये अडकला आणि ती खाली पडायला लागली. तिने घाबरून आपले डोळे बंद करून घेतले, पण तिला आश्चर्य वाटलं की ती खाली पडलीच नाही. कुणीतरी तिला अधांतरीच पकडून पडण्यापासून वाचवलं होतं. तिने हळूच डोळे उघडून पाहिलं. शिवमच्या डोळ्यांशी तिची नजरभेट झाली. ते दोघेही पुन्हा एकदा एकमेकांमध्ये हरवून गेले. त्याने सुहानीला व्यवस्थित उभी केली. दोघंही एकमेकांना सोडून बाकी सगळीकडे पाहत होते. सुहानी, तू काम करताना काळजी का नाही घेत? आता पडली असतीस तू, लागलं असतं तुला. तो काळजीने तिच्याकडे पाहत होता. ते मी कपडे ठेवत होते. ती रडवेली होऊन खाली पाहत होती. खोटी आहेस तू, खूप मोठी खोटी, तो गंभीरपणे म्हणाला. ते ऐकून सुहानीने व्यथित नजरेने त्याच्याकडे बघितलं. प्रेम प्रूव्ह करण्याचा काही मार्ग असेल तर सांगा. मला समजत नाहीये की तुम्ही माझ्यावर विश्वास का नाही करत की मी तुमच्यावर प्रेम करते. ती परत इमोशनल झाली. माझ्या अटी ऐकल्यावर तुला झटका बसला होता ना? तू माझ्यासाठी जगू शकते, माझ्यासाठी मरू शकते, पण सगळं काही सोडून माझ्यासोबत नाही येऊ शकत, हो ना? शिवमची नजर तिच्यावर स्थिरावली होती. शिवम, माझं ऐका, सुहानी म्हणाली. पण शिवमने तिच्या तोंडावर आपलं बोट ठेवून तिला पुढं काही बोलूच दिलं नाही. पण तिचे पाणावलेले डोळे बरंच काही बोलून गेले. ते बघून शिवम खूप गिल्टी फील करत होता. तू माझ्यासोबत नाही येऊ शकत, कारण तुला इथेच थांबायचं आहे आणि मलाही इथेच थांबवायचं आहे, कारण तुला सगळं काही सुरळीत करायचं आहे, आपल्या माणसांच्या जीवनात आनंद भरायचा आहे. हेच ना? हेच म्हणायचं आहे ना तुला? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. ते ऐकून सुहानी आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागली. एकदम बरोबर करतेस तू सगळं काही. तुटलेल्या नात्यांना, माझ्यासारख्या तुटलेल्या हृदयांना परत कसं जोडायचं ते तुला चांगलंच ठाऊक आहे. तोही भावूक होऊन म्हणाला. शिवम, माझं ऐकून घ्या. मी हे नाही म्हणाले की मी तुमच्यासोबत नाही येणार, पण तुम्ही माझं ऐकूनच घेतलं नाही. सुहानीला बरंच काही बोलायचं होतं, पण तिला खूप रडायला येत होतं. इमोशनल होऊन ती त्याच्या शर्टात आपलं डोकं लपवून रडायला लागली. सुहानी, ऐक ना. सॉरी, मला कळलंच नाही. मी तुला समजू शकलो नाही. खूप मोठी चूक झाली माझ्याकडून, शिवम तिला समजावत म्हणाला.
ते ऐकून सुहानी हुंदके देऊन रडायला लागली. त्याने तिला घट्ट मिठी मारली आणि तिला परत शांत करण्याचा प्रयत्न करायला लागला. ती थोडी शांत होताच त्याने तिला आपल्यासमोर उभं केलं. सुहानीची नजर खालीच होती. सुहानी, इकडे बघ, मी चुकलो. मी तुझं काहीच ऐकून घेतलं नाही. पण मला आता माझी चूक समजली आहे. तुला सगळं काही बोलण्याची गरज नाही, कारण जेव्हा जेव्हा तू बोलतेस तेव्हा रडायला लागतेस आणि मला तुला रडताना बघायला नाही आवडत. I hate tears, तो नाटकीपणे म्हणाला. सुहानी आपले डोळे पुसत गालात हसली. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून त्याला हायसं वाटलं. तू काही नको बोलूस. मी समजू शकतो की तू नाही का म्हणालीस ते, पण तरीही मला एक गोष्ट विचारायची आहे. इकडे सगळं ठीक झाल्यावर तू माझ्यासोबत येशील? तो आशेने तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हो, तुम्ही जिथे म्हणाल तिथे येईल शिवम. तुमच्यासोबत तर मी जंगलात, डोंगरदऱ्यामध्ये, वाळवंटात कुठेही येण्यास तयार आहे. मला फक्त तुम्ही आणि तुमचं प्रेम हवं आहे, आणखी काहीही नको. ती प्रेमाने त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल आली. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि तिच्या हातावर आपले ओठ टेकवले. कुणीही वेगळं नाही करू शकत आपल्याला. आपण नेहमी सोबत राहणार आहोत, शिवम म्हणाला. सुहानीलाही तेच ऐकायचं होतं. तिने आनंदाने त्याला मिठी मारली. त्यानेही तिला आपल्या मिठीत घेतलं. बराच वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीत हरवले होते. अलग झाल्यावर सुहानीने लाजत त्याच्याकडे पाहिलं. शिवम गालात हसत तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. त्यांच्या चेहऱ्यामध्ये थोडंसंच अंतर होतं. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. शिवमची नजर तिच्या गुलाबी ओठांवर गेली. सुहानीला ते जाणवलं आणि तिचे ओठ थरथरायला लागले. तिचा चेहरा कावरा बावरा झाला. चेहरा आरक्त झाला. तिने आपली नजर खाली झुकवली. शिवम तिच्या चेहऱ्याचे हावभाव न्याहाळत होता. त्याला तिचा नर्वसनेस पाहून गंमत वाटत होती, पण तिला अनकम्फर्टेबल करण्याचीही त्याची इच्छा नव्हती. इतक्यात आईंनी तिला आवाज दिला. त्यामुळे तिला तिथून बाहेर पडण्याची संधी मिळाली. ती गालात हसतच तिथून निघून गेली. शिवमने आता स्वतःला प्रॉमिस केलं की यावेळी जसा तो विचार न करता सुहानीवर चिडला तसा पुन्हा करणार नाही. तिच्या चेहऱ्यावरची गोड स्माईल गायब होऊ देणार नाही. रात्री सुहानी जेव्हा झोपायला आपल्या रूममध्ये आली तेव्हा शिवम आपल्या जागेवर झोपलेला होता. आज एक अजीब नर्वसनेस तिला जाणवत होता. त्यामुळे ती आपल्या साईडला जाऊन बसणार तो शिवमने तिला थांबवलं. त्याने उठून त्यांच्यामध्ये असलेली उशांची भिंत काढून टाकली. सुहानी त्याच्याकडे पाहत होती. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. चेहरा लाजेने लाल झाला होता.
ते शिवमच्या लक्षात आलं होतं. सुहानी, रिलॅक्स. जोपर्यंत तू पती पत्नीच्या नात्यासाठी कम्फर्टेबल होत नाहीस तोपर्यंत मी आपली हद्द ओलांडण्याचा प्रयत्न करणार नाही. म्हणून कोणतंही टेन्शन न घेता निवांत झोप, तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. सुहानीची त्याच्या डोळ्यात पाहण्याची हिंमत होत नव्हती. ती पटकन आपल्या जागेवर झोपली आणि ब्लँकेट अंगावर घेतलं. ते पाहून शिवम गालातल्या गालात हसत होता. मग तिला गुड नाईट म्हणत तोही आपल्या जागेवर झोपला. सुहानी त्याच्याकडे न पाहताच त्याला गुड नाईट म्हणाली. काही वेळाने दोघंही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सुहानी सकाळी लवकर उठली. ती आळोखे पिळोखे देत उठली. आज तिला खूप फ्रेश वाटत होतं. तिला शिवमचं बोलणं आठवलं. तिचं लक्ष शिवमकडे गेलं. तो तिच्या शेजारीच पालथा झोपलेला होता. त्याच्या डोक्याखाली असलेल्या सगळ्या उशा अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. सुहानीला त्याची गंमत वाटली. ती हळुवारपणे आपल्या जागेवरून उठली आणि वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आली. आज तिला खूप छान वाटत होतं. सगळं जगच सुंदर वाटत होतं. ती बाल्कनीत गेली आणि कोवळ्या उन्हात आपल्या बगीच्याकडे बघायला लागली. त्या बागेत खूप सारी रंगीबेरंगी फुलं फुललेली होती. फुलपाखरं त्या फुलांभोवती उडत होती. खूपच छान वातावरण होतं. जसा काही सगळा निसर्गच तिच्या आनंदात सहभागी झाला होता. इतक्यात शिवमला जाग आली. त्याची नजर सुहानीवर गेली. कोवळ्या उन्हाच्या किरणांमुळे तिचं रूप अजूनच खुलून दिसत होतं. तिने नुकतीच आंघोळ केली असल्याने केसांतून टपटप पाण्याचे थेंब गळत होते. ती खूप खुश दिसत होती. तिच्या ओठांवर एक गोड स्माईल होती. शिवम तिच्या त्या स्माईलनेच घायाळ झाला होता. उशी आपल्या हृदयाशी कवटाळून तो तिच्याकडे पाहत गालात हसत होता. इतक्यात सुहानी वळली. शिवमने लगेच झोपायचं नाटक केलं. सुहानी आरशाजवळ आली आणि तयार व्हायला लागली. शिवम हळूच डोळे उघडून तिच्याकडे पाहत होता. सुहानीला जाणवलं की शिवम जागा झाला आहे आणि टक लावून तिच्याकडे पाहत आहे. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं, पण त्याने पटकन आपले डोळे बंद केले. तो खूप अवघडल्यासारखा झोपलेला होता. म्हणून सुहानी उशी व्यवस्थित करायला त्याच्याजवळ गेली. त्याने अचानक तिचा हात ओढला आणि ती त्याच्या अंगावर जाऊन पडली. तिचे ओले केस त्याच्या चेहऱ्यावर पडले. त्याच्या अंगावर शहारा आला. त्याने हळूच आपले डोळे उघडले आणि समोर सुहानीच्या सुंदर डोळ्यांमध्ये तो हरवून गेला. सुहानी गडबडून उठायला लागली, पण तिचं मंगळसूत्र त्याच्या शर्टमध्ये अडकलेलं होतं. ती नर्वस होऊन ते मंगळसूत्र काढायला लागली. शिवम मात्र मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होता. त्याच्या नजरेमुळे सुहानीचे गाल आरक्त झाले होते. तिने कसंबसं मंगळसूत्र सोडवलं आणि ती व्यवस्थित उभी राहिली. मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते म्हणत ती लगेच खाली गेली. गालात हसतच शिवम उठला आणि वॉशरूममध्ये गेला. खाली आई नाश्ता बनवत होत्या. त्यांनी शिवमसाठी नाश्ता एका प्लेटमध्ये काढून सुहानीकडे दिला. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याही आनंदी झाल्या होत्या.
सुहानी नाश्ता घेऊन वर आली तेव्हा शिवम आरशासमोर उभा राहून तयार होत होता. त्याने चॉकलेटी रंगाचा शर्ट घातलेला होता आणि तो आपल्या शर्टची बटणं लावत होता. तो खूप हँडसम दिसत होता. सुहानी काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहिली. तोच शिवमच्या शर्टचं बटन तुटून त्याच्या हातात आलं. त्याने वैतागून त्या बटनाकडे पाहिलं. सुहानी गुपचूप त्याच्याकडे पाहत होती. इतक्यात शिवमच्या लक्षात आलं की सुहानी तिथे आहे. त्याने वळून तिच्याकडे पाहिलं. सुहानीने लगेच आपली नजर दुसरीकडे वळवली. इतक्यात त्याला एक फोन आला. त्याने फोन उचलला आणि बोलायला सुरुवात केली. रोहित, आपल्या ज्या इन्व्हेस्टर्स आहेत ना, मिस कोमल, त्यांच्या घरी एक चॉकलेटचा बॉक्स पाठवायचा आहे, तो रोहितला सांगत होता. मुलीचं नाव ऐकून सुहानी कान देऊन त्यांचं बोलणं ऐकायला लागली. तिला ते ऐकून कसंसंच झालं. शिवम कोणत्या मुलीला चॉकलेटचा बॉक्स पाठवण्याबद्दल बोलत आहे? तिला जलसी फील व्हायला लागली. तिने नाश्त्याचा ट्रे टेबलवर ठेवला आणि काही न बोलता सुई घेतली, त्यात धागा टाकला आणि त्याच्या शर्टची बटणं लावायला त्याच्याजवळ आली. तुम्ही मला सांगितलं नाही की ही कोण कोमल आहे, जिला तुम्ही इतक्या काळजीने चॉकलेट पाठवत आहेत? तिने थोडं नाराजीनेच विचारलं आणि त्याच्या शर्टचं बटन लावायला सुरुवात केली. शिवमला लक्षात आलं की सुहानी जलस झाली आहे. सवत आहे ती तुझी, शिवम तिला अजून जळवण्यासाठी म्हणाला. सुहानी डोळे मोठे करून रोखून त्याच्याकडे पाहायला लागली. काहीतरी जळत असल्याचा वास येतोय का? असं वाटतंय कुणीतरी जळतंय, शिवम गालात हसत म्हणाला. सुहानीने बटन लावायचं काम पूर्ण केलं आणि दातांनी तो धागा तोडला. मी जळत नाहीये, मी भडकले आहे. तुम्ही जर गुपचूप माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही ना, तर बघा माझ्या हातात ही सुई आहे. तुम्ही तर कामातून जातालच, पण तुमच्यासोबत ती सवतही कामातून जाईल. इतर काही न सापडल्याने तिने सुई त्याच्यासमोर धरून त्याला धमकी दिली. शिवमला तिची जलसी पाहून खूप गंमत वाटत होती. असं वाटतंय की आता खरं सांगावंच लागेल. त्याने तिच्या कमरेला पकडून तिला जवळ ओढलं. सुहानी नर्वस होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. त्याच्या इतक्या जवळ गेल्याने तिच्या हृदयाची गती कमालीची वाढली होती. त्याने तिच्याकडे पाहून स्माईल केली आणि तिला सोडलं. काल मी खूप अपसेट होतो आणि त्याचा राग मी तिच्यावर काढला होता. थोडं रूडली बोललो होतो मी तिच्याशी, म्हणून तिला चॉकलेट आणि सॉरीची नोट पाठवायला सांगितली, शिवमने खरं सांगितलं. ओ, मिस्टर शिवम पस्तावले आहेत तर, म्हणून सॉरी बोलायचं आहे. How sweet, Suhani आडव्यात म्हणाली. इतक्यात तिच्या हातातून सुई खाली पडली. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि ती सुई उचलायला दोघंही सोबतच खाली वाकले. त्या गडबडीत दोघांचं डोकं एकमेकांवर आदळलं. दोघंही डोकं धरून एकमेकांकडे पाहायला लागले. शिवमने पटकन ती सुई उचलली आणि जसं तिने ती सुई समोर पकडून त्याला धमकी दिली होती तसंच त्यानेही ती सुई तिच्यासमोर धरली.
आता हे तुझं शस्त्र माझ्या हातात आहे. खरं खरं सांग, तू काही वेळेपूर्वी माझ्याकडे टक लावून का पाहत होतीस? त्याने विचारलं. त्याचं बोलणं ऐकून सुहानीला काय उत्तर द्यावं ते कळेना. तो जे म्हणत होता ते खरंच होतं, पण ती कसं उत्तर देणार होती? तिच्या गालावर लाजेची लाली आली. तिने लगेच विषय बदलला. शिवम, तुम्ही ही सुई हातात नका घेऊ. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही ही सुई हातात घेतली ना तर या सुईमुळे आपलं भांडण होईल, ती गडबडून म्हणाली. शिवम तिचं उत्तर ऐकून चकित झाला. काय बोलतेस? ही सुई आपल्यात भांडण करवील? सुहानी, जेव्हापासून आपण भेटलो आहोत तेव्हापासून आपण भांडतोच आहोत आणि आता तू म्हणत आहेस की ही सुई आपल्यात भांडण लावील? तो तिचा मजाक उडवत म्हणाला. शिवम, मी विचार करत होते की संध्याकाळी तुमच्यासाठी काय बनवायचं, म्हणून तुम्हाला वाटलं असेल की मी तुमच्याकडेच पाहत होते, तिने काहीतरी कारण सांगितलं. पण शिवमचं समाधान झालं नव्हतं. शिवम, सगळं ठीक करण्याची इच्छा असली ना तर सुई धागा, चॉकलेटचा डब्बा यांची काही गरज लागत नाही. आपण जर कुणासोबत पाच मिनटं जरी मनापासून चांगलं बोललो तरी सगळं काही ठीक होतं, सुहानी म्हणाली आणि तिने नाश्त्याचा ट्रे त्याच्यासमोर ठेवला. त्याला माहीत होतं की सुहानी जे बोलते ते खरं आहे. सुहानी गालात हसत त्याच्याकडे पाहत होती. सुहानी, तुला एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. त्या दिवशी हे सगळं निशाने माझ्या डोक्यात घातलं होतं. मी तुझ्याकडे लंचला येण्यासाठी तयारी करत होतो, त्यावेळी ती इथे आली आणि ती मला म्हणाली की प्रेम माझ्या नशिबातच नाही आहे. याआधीही प्रेमाने मला धोका दिला आहे आणि यावेळीही मला धोकाच मिळणार आहे. सगळ्या मुली फक्त पैशांसाठी माझ्याजवळ येतात. पण सुहानी, चूक माझीही आहे की मी तिच्या बोलण्यात फसलो. मला ठाऊक होतं की ती हे सगळं आपल्याला वेगळं करण्यासाठी करत आहे. तरीही मी तिच्या बोलण्यात फसलो आणि सगळा राग तुझ्यावर काढला. मला माफ कर, शिवम अपराध्यासारखा खाली मान घालून म्हणाला. ते ऐकून सुहानी शॉक झाली, पण ती स्माईल करत शिवमजवळ आली. शिवम, तुम्हाला तुमची चूक समजली हेच खूप आहे. आपल्याला माहीत आहे निशा कशी आहे, यामुळे फक्त आपल्याला तिच्यापासून सावध राहावं लागणार आहे, ती समजदारपणे म्हणाली. मी तिला आता इथे नाही राहू देणार. मी आजच रोहितशी बोलतो आणि तिला घरी पाठवायला लावतो, तो रागात म्हणाला. शिवम, त्या दिवशी दिशा वहिनी म्हणाल्या ना की आठ दिवसात ती घरी जाणार आहे. आता काही दिवसांचाच तर प्रश्न आहे, त्यानंतर ती जाणारच आहे. त्यामुळे प्लीज सध्या तुम्ही तिला काही नका म्हणू, सुहानी म्हणाली. पण शिवम मानायला तयार नव्हता. सुहानीने खूप मुश्किलीने त्याला समजावून सांगितलं, तेव्हा कुठे तो तयार झाला. सुहानी हे सगळं दिशा वहिनीला वाईट वाटू नये म्हणून करत होती. दिशाला ती आपल्या बहिणीप्रमाणे मानत होती आणि तिला दुखावण्याची सुहानीची इच्छा नव्हती. त्यानंतर तिने शिवमला नाश्ता करायला लावला.
मग तयार होऊन आणि सुहानीला बाय म्हणून शिवम ऑफिसला गेला. कारमध्ये त्याला सुहानीचंच बोलणं आठवत होतं. तो स्वतःला खूप नशीबवान समजत होता की त्याला सुहानीसारखी समजदार पत्नी भेटली. तिला सोडून ऑफिसला जाण्याचीही त्याची इच्छा नव्हती, पण काम करणंही गरजेचं होतं. इकडे सुहानी निशाची करतूत ऐकून डिस्टर्ब तर झाली होती, पण तिला निशाने शिवमला दुखावल्याचं जास्त वाईट वाटत होतं. ती लगेच निशाच्या रूममध्ये गेली. निशा फोनवर बोलत होती. सुहानीला पाहताच तिचा चेहरा उतरला आणि तिने फोन ठेवून दिला. निशा, काय मिळतं तुला हे सगळं करून? काय म्हणालीस तू शिवमला की त्यांच्या नशिबातच खरं प्रेम नाही? असं काहीही नाही आहे. त्यांचं मन दुखावलं होतं ना तू? पण कान खोलून ऐक, शिवमला खरं प्रेम भेटलं आहे. मी शिवमची पत्नी आहे आणि आता मी सदैव त्यांची साथ देणार आहे. शिवमला माझ्यापासून कुणीही दूर करू शकणार नाही. आणि हो, तू लवकरच आपल्या घरी जाण्याची तयारी कर, कारण आता तू हद्द केली आहेस. तुला आता या घरातून बाहेर जावंच लागेल, सुहानी रागाने म्हणाली आणि तिथून निघून गेली. निशा मूग गिळून गप्प बसली होती. सुहानी पुढे तिने एक शब्दही बोलला नाही. तिचे सगळे प्रयत्न फेल झाले होते. त्यामुळे तिला कळून चुकलं होतं की तिला आता या घरातून आणि शिवमच्या आयुष्यातून जावंच लागणार आहे. इकडे सुहानीला निशाचा इतका राग आला होता की आपला राग शांत करण्यासाठी तिला बराच वेळ लागला. निशाने फक्त शिवमला आणि सुहानीला वेगळं करण्याचा प्रयत्नच नाही, तर शिवमलाही मनातून कायमचं तोडण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे ती यावेळी निशाला माफ करणार नव्हती. सुहानीला आज शिवमची खूप आठवण येत होती. तसेच आपला मूड ठीक करण्यासाठी तिने शिवमच्या आवडीचा स्वयंपाक करायचं ठरवलं. मग तिने मनात ठरवलं की ती आज शिवमसाठी पालक पनीर बनवेल. म्हणून ती किचनमध्ये गेली आणि तिने तयारीला सुरुवात केली. तिला किचनमध्ये पाहिल्यावर आईही तिथे आल्या. तेव्हा तिने त्यांना सांगितलं की ती शिवमसाठी पालक पनीर बनवत आहे. आईने तिला मदत करण्याची सुरुवात केली, पण तिने आईला एका ठिकाणी बसायला लावलं आणि त्यांच्याशी गप्पा मारत मारत ती स्वयंपाक बनवत होती आणि मध्ये शिवमच्या विचारांमध्ये हरवूनही जात होती. मग आईच तिला चुटकी वाजून परत भानावर आणत होत्या आणि ती लाजत परत आपल्या कामाला सुरुवात करत होती. शेवटी तिने पालक पनीर तयार केलं. पूर्ण किचनमध्ये खूप छान सुगंध दरवळत होता. तिने आईला टेस्ट करून सांगायला लावलं. आईने एक चमचा घेऊन पालक पनीरची टेस्ट घेतली. सुहानी आशेने त्यांच्याकडे पाहत होती. आई काही म्हणत नाही ते पाहून ती नर्वस झाली. पालक पनीर ठीक नाही बनलं का? तिने विचारलं. नाही, पालक पनीर खूप छान झालं आहे. फक्त त्यात मीठ टाकलं तर ते शिवमला खूप आवडेल, आई हसत म्हणाल्या. आता सुहानीने स्वतःच्याच डोक्यात टपली मारली. ती भाजीत मीठ टाकायलाच विसरली होती. तिने पटकन मीठ घेऊन ते भाजीत टाकलं आणि आईंना परत टेस्ट करायला लावलं.
पालक पनीर खूप स्वादिष्ट बनलं होतं आणि आईने तिला सांगितलं की भाजी इतकी चविष्ट झाली आहे की शिवम आपल्या प्लेटमध्ये काहीच शिल्लक ठेवणार नाही. ते ऐकून सुहानीचा चेहरा उजळला. तिने आई आणि बाबांना जेवण करायला लावलं, पण स्वतः मात्र जेवण केलं नाही. मी शिवम आल्यावर त्यांच्यासोबतच डिनर करते म्हणत ती शिवमची वाट पाहत बसली. इकडे शिवम आज सुहानीच्या घरी गेला होता, पण त्याने सुहानीला याबाबत काहीही समजू दिलं नव्हतं. तो घरी जाऊन सुहानीच्या आईला एका चांगल्या दवाखान्यात घेऊन गेला आणि त्यांना तब्येतीच्या ज्या काही तक्रारी होत्या त्याचे योग्य उपचार सुरू केले. त्यांचे हातपाय कायम सुजायचे, दुखायचे, त्याचीही ट्रीटमेंट सुरू केली. त्याला आपल्यासाठी इतकं सगळं करताना पाहून रेखाताई खूप भावूक झाल्या होत्या. शिवमने त्यांना प्रॉमिस केलं की त्यांना आता कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. मानवीच्या लग्नाचीही काळजी करण्याची गरज नाही. तो आणि सुहानी स्वतः मानवीसाठी चांगला मुलगा शोधून तिचं लग्न करून देतील. मानवीला चांगली नोकरी तर त्याने आधीच मिळवून दिली होती. तो त्या घरच्या जबाबदाऱ्या मुलाप्रमाणे पार पाडत होता. त्यामुळे रेखाताई शिवमला आता आपला मुलगाच मानायला लागल्या होत्या. शिवम निघून गेल्यावर रेखाताईने या सगळ्या गोष्टी फोन करून सुहानीला सांगितल्या. ते ऐकून सुहानीच्या मनात शिवमबद्दल प्रेम आणि रिस्पेक्ट वाढतच चालली होती. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.